ओझरच्या विघ्नेश्वराच्या वास्तव्याने पवित्र आणि पावन झालेल्या या पुण्यभूमीत वाराणसीच्या धर्तीवर महागंगा आरती चालू झाली आहे. माजी अध्यक्ष श्री गणेश जगन्नाथ कवडे यांच्या संकल्पनेतून चालू झालेली ही गंगा आरती सर्वच जनमानसांच्या आकर्षणाचा विषय झाली आहे. या आरतीचं स्वरूप अतिशय भव्य दिव्य असं आहे. पवित्र कुकडी माईच्या तीरावर सूर्यास्तानंतर ही आरती होते. पुजाऱ्यांच्या हातातील मोठे मोठे दिवे आणि त्यासोबत चाललेले मंत्रोच्चार यांनी सभोवतालचं वातावरण रोमांचकारी आणि मंगलमय होऊन जातं. या आरतीचं एकच वैशिष्ट्य की ही आरती स्त्रियांच्या हातून केली जाते. या आरतीनिमित्त मी व्यक्त केलेल्या माझ्या भावना.
मला आज खरंच प्रकर्षाने जाणवतं की ज्याच्या नावातच गणेश आहे त्या गणेशाच्या कृपेने आणि त्या गणेशाच्या चार वर्षापूर्वी माझा भाऊ गणेश जगन्नाथ कवडे याच्या कृपेने आपल्या ओझरला ही पहिली गंगा आरती चालू झाली. तिला आज चार वर्ष झाली आहेत. पंधरा ऑगस्ट आणि श्रावणी सोमवार याचं निमित्त साधून ही आरती चालू झाली. त्या दिवसापासून ही आरती आज तागायत त्याच जल्लोषात उत्साहात होते. याचं खरंच तुम्हा सर्वांचं यासाठी देवस्थानचं खरंच कौतुक आहे. आणि दुसरं असं, ही गंगा माई म्हणजे आपली जीवनदायिनी आहे, ती आपल्या सर्वांचीच माता आहे. त्या मातेचं आज पूजेच्या स्वरूपात मला आरती करता आली यासाठी खरंच माझं खूप मोठे भाग्य आहे. आणि या सर्वच गोष्टींसाठी जेव्हा मी गावात फिरते तेव्हा पदोपदी मला माझ्या भावाचा खूप अभिमान वाटतो की त्या गावातल्या या प्रत्येक विकासात त्याच्या प्रत्येक कृतीचा मला वारसा दिसतो आणि अभिमान वाटतो की असा भाऊ माझा आहे आणि त्याची मी मोठी बहीण आहे. वडिलांच्याही छोट्या छोट्या कृतीचा, भावाचा आणि वडिलांच्या या खारीचा वाटा या गावात आहे याचं समाधान आहे. आणि माहेरवाशीण म्हणून मला ओझरचा कायमच अभिमान आहे, कारण ओझरची प्रतिमा माझ्या लहानपणी जशी होती त्याच्यापेक्षा कैक पटीने आज झाली आहे. तुम्हा प्रत्येकाचा आभार. तुम्ही प्रत्येक जण त्या ओझरच्या कायापालटामध्ये स्वतःचा एक खारीचा वाटा प्रत्येक जण उचलत आहे आणि ओझरला आणि आणखी आणखी सौंदर्यवान बनवत आहे. आम्हा सर्व माहेरवाशींसाठी आमचं माहेर म्हणजे शंभर गावांपेक्षाही आम्हाला आमच्या ओझर गावाचा अभिमान आहे. आणि सर्वच कमिटी ज्या आधी होत्या, माझे वडीलधारी व्यक्ती होत्या, त्यांच्याही छोट्या छोट्या कृतीतून आपल्या गावाचा विकास होत गेला. त्या प्रत्येकाला माझा सलाम आहे, त्यांचा मला अभिमान आहे. असंच यापुढेही या गावामध्ये काम होत राहील. मोठे भाऊ आज आहेत, छोट्या भावाचा कार्यकाल.